नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजलेले आहे सव्वा दहा. Varadला स्कूलमध्ये सोडून आले. आल्याच्यानंतर जरा वेळ बसले. काल एडिट केलेले दोन व्हिडिओ मी अपलोड केले आणि आता घरातले जे राहिलेले आहे धुणं भांडी ते करणार आहे. आणि आज मला किचनचं क्लिनिंग पण करायचं आहे. तर चला, Varadला घ्यायला जायच्या आधी माझं सगळं झालं पाहिजे. तर आता मी सुरुवात करते माझ्या कामांना. चलो. तर मला आज किचनची क्लिनिंग करायची आणि तुम्हाला मी दाखवते की किती अस्ताव्यस्त झालेलं आहे किचन. त्याला मला एकदम टकाटक लावायचं आहे. खूप अस्ताव्यस्त झालेलं आहे. आणि काय होतं आहे, माझ्या हॉलमध्ये खूप कमी सामान आहे. हॉल खूप सुटसुटीत वाटतो आहे, पण माझ्या किचनमध्ये खूप सामान आहे. म्हणजे किचनमध्ये खूप गजबज गजबज. आणि कसं रेंटचं घर आहे त्यामुळं जशी जागा भेटेल तसं सगळं काही ठेवलेलं आहे आणि सामान भरपूर आहे. तर हा आहे माझा नॉन मॉड्युलर किचन. आम्ही रेंटने राहतो त्यामुळं मग हे सामान असंच मी ठेवलेलं आहे. तर सकाळची भांडे पण अजून घासायचे बाकी आहेत. तर Varadला स्कूलमध्ये सोडून आलेली आहे. आणि ही जी आहे मांडणीची भांडी ती पण स्वच्छ करायची आहे, मांडणी पण पुसून घ्यायची आहे. तर ना दसऱ्याची साफसफाई काढलेली आहे. गणपतीची साफसफाई झाली, आता दसऱ्याची चालू केली. तर गणपतीच्या वेळेसच बरीचशी साफसफाई केली होती, त्यामुळं आता काही जास्त करणार नाही, जेवढे होईल तेवढेच करणार आहे. तर आता बाहेर पाऊस पण पडतोय, पावसाचं वातावरण पण आहे, त्यामुळं जेवढे डबे कमी कमी आहेत, ज्या डब्यांमध्ये कमी कमी साम सामान आहे ना ते घासणार आहे. आणि ज्यांच्यामध्ये फुल भरलेले आहेत किंवा जास्त सामान आहेत ते मी फक्त ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे. आणि आत्ताच किराणा भरला होता, त्यामुळं डबे सगळे मोकळे करायचे म्हटलं की खूप वेळ जाणार आणि माझ्याकडं फक्त दोन तास आहेत आवरायला. तर मी सगळ्यात आधी सकाळची जी भांडी होती, डबे बनवले ह्या दोघांची, त्याची ती भांडी घासून घेतली. त्यानंतर किचन ओटा पण पुसून घेतला आणि किचन ओटा सगळा मोकळा केला, कारण मला साफसफाई चालू करायची आहे. मग साफसफाई चालू करताना मांडणीवरचे सगळे डबे मला इकडं ठेवता येतील यासाठी. तर आता मी मांडणीचे डबे काढायला सुरुवात केली. तर खूप सारे डबे झालेले आहेत, खूप सारे बरण्या झालेले आहे. पण ते म्हणतात ना, बाईच्या संसाराला खूप काही लागतं, जेवढं घेऊ तेवढं कमीच आहे. मी खूप कमी घेण्याचा प्रयत्न करते, पण मला काही आवडलं बाहेर गेल्याच्या नंतर किचनसाठी तर मी ते घेतेच. मला खूप वस्तू घ्यायला आवडतात. आणि इकडं पहा, मी सगळं इकडं भांडी ठेवलेली आहे आणि पूर्ण पसारा दिसत आहे, पण व्यवस्थित लावल्यावर परत सगळं चांगलं दिसेल. आणि त्यानंतर मांडणीवरती खूप धूळ बसते, कारण ओपन किचन असल्यामुळं, तर ट्रॉल्या नसल्यामुळं मांडणीवरती जी रोज झाडल्याच्या नंतर धूळ बसते ना, तर ती मी आधी सगळ्यात कोरड्या कपड्याने पुसून घेतली, नंतर मग ओल्या कपड्याने पुसून घेतली मांडणी. आणि इकडं आमची ड्राय बाल्कनी आहे, जो दरवाजा दिसतोय तो. तर मी आता ज्या बरण्यांमध्ये जास्त डाळी जास्त सामान आहे ना त्या फक्त ओल्या कपड्याने पुसून काढणार आहे आणि बाकीचे जे आहेत ते घासल, कारण पंधरा दिवसाला महिन्याला जे मोकळे होतात ना बरण्या डबे ते घासलेच जातात.
त्यामुळं मग मी सगळे नाही घासत बसणार. तर आता मी जेवढे डबे पुसून घेतले होते ना तेवढे परत सगळं मांडणीला लावून घेणार. बाकीचे पण जी काही भांडी होती डेली यूजची ती पण मग मी लावून घेते. ती काही रोज वापरतो त्यामुळे ती घासायची गरज नसते, कारण रोजच घासले जातात. आणि इकडे जी घासायची भांडी होती ती काढली होती. त्यानंतर इथं माझ्या किचन वाट्यावर छोटीशी मांडणी आहे जे जी मला लागतेच. त्याच्यावरती साखर, चहा पावडर, असं तुपाची बरणी वगैरे असं असतं छोटं मोठं, तर ती पण मी पुसून घेणार आहे. आणि मी हे स्टाईल खिडकीला कागद लावले ना तेव्हाच घासल्या होत्या, त्यामुळे त्या पण आज आज काही घासणार नाही. चला तर मग आता काम करता करता आपण थोडं ना किचनविषयी बोलूया. तर ना बायकांसाठी सगळ्यात स्पेशल कोणती जागा असेल घरातली ना तर ती किचन असते असं मला वाटतं. माझ्यासाठी तर किचनच आहे, कारण घराची मालकीण आपण असू नसू, घर आपल्या नावावर असू नसू, पण हे किचन आपल्याच नावावर ते असतं आणि हे किचनची मालकीण आपणच असतो. आणि आपण किचन जेवढं स्वच्छ ठेवणार तेवढंच जास्त अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न होते. आणि घरच्यांच्या पोटाचा जो मार्ग आहे ना तो किचनमधूनच जातो, कारण घरच्यांसाठी किंवा मुलांसाठी आपण छान छान पदार्थ किचनमध्येच बनवतो आणि भरपूर वेळ आपण किचनमध्येच घालवतो. सकाळ संध्याकाळ, दुपारचं पण पाणी प्यायला ये किंवा लहान मुलं असेल घरात तर त्यांना खायला लागत असेल काहीतरी त्यांना खायला दे, असं चालूच असतं. त्यामुळं भरपूर वेळ आपला किचनमध्ये जातो. त्यामुळं ना किचन हा सगळ्यात स्पेशल असं म्हणता येईल. आणि किचनमध्ये खूप सारं आपण गाणे गुणगुणत असतो काम करता करता वगैरे. मला किचन खूप आवडतं आणि आपण किचन हा आपल्या पद्धतीने लावलेला असतो. घरातले बाकीचं कुणीही लावू द्या, पण किचन जो असतो तो आपल्या पद्धतीनेच लावलेला असतो. म्हणजे दुसरं कुणी जर आपल्या किचनमध्ये आलं तर त्याला काही वस्तू सापडत नाही ना, आपणही दुसरीकडं कुणाकडं गेलो तर त्यालाही आपल्यालाही त्याच्या किचनमधलं काही सापडत नाही, कारण आपल्याला आपण सोयीनुसार लावलेलं असतं. आपल्याला जिथं पाहिजे तिथं ते डबे आपण ठेवलेले असतात. तसं प्रत्येकाची अरेंजमेंट ही वेगळी असते. आता माझी अरेंजमेंट अशी आहे, रेंटचं घर असल्यामुळं खाली सगळे मोठे डबे मी घातलेले आहेत आणि मांडणीवर ब बाकीची भांडी घातलेली आहेत. आणि मोठ्या डब्यांच्या खालची जी धूळ होती ना ती पण मी झाडून काढली, तिथं मग पुसून घेतलं. आणि ह्या डब्यांमध्ये पण आत्ताच किराणा भरला होता, त्यामुळे ते डबे पण फुल आहे, त्यामुळे ते पण रिकामे नाही करणार, ते फक्त ओल्या कपड्याने पुसून घेणार आहे स्वच्छ. आणि बाकीचं काही माझं किराण्याचं सामान राहिलेलं आहे ते पण भरायचं आहे मला स्टीलच्या डब्यांमध्ये छोट्या, ते पण मी नंतर भरून घेईल. आणि तुम्ही पण दसऱ्याची साफसफाई करायला घेतली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता हॉल हॉलमध्ये जास्त काही साफसफाई करायला नाही आहे, फक्त जाळ्या झटकायच्या आणि झाडून वगैरे पुसून वगैरे घ्यायचं. पण किचनमध्ये ना एवढा पसारा आहे आणि किचनचा पसारा काढल्यावर कळतं की किचनमध्ये किती सामान आहे ते. कितीही ठरवलं ना की नाही वस्तू घ्यायची तरीसुद्धा बाहेर गेलं ना तर किचनसाठी काहीतरी घेऊशीच वाटतं. आधी माझ्याकडे काहीच सामान नव्हतं, खूप कमी सामान होतं, कारण मला असं वाटायचं की दोघंच राहतोय, कशाला जास्त सामान पाहिजे.
पण नंतर जसं जसं पाहुणे यायला लागले ना तसं तसं कळायला लागलं की नाही बाबा आपल्याकडं भांडे पाहिजे, दरवेळी आपण दुसऱ्याचे भांडे आणणार ते बरोबर नव्हतं वाटत. म्हणून मी पण भरपूर भांडे माझ्याकडं झालेले आहेत, भरपूर काही काही इथं आल्याच्यानंतर घेतलेलं आहे. तर माझं किचन पहा किती छान असं झालेलं आहे. आणि आता Varadला आणायला मी स्कूलमध्ये आले होते आणि पावसाचं वातावरण झालं होतं, फक्त ना पाऊस येऊ नये एवढंच वाटत होतं, कारण ढग पण काळे झाले होतं. कालच्यासारखं आमच्यासोबत आज होऊ नये म्हणून मी ना Varadला पटकनी घेतलं आणि पटकनी स्कूलमधून तिथून निघले. त्याला म्हटलं पटपट चल, नाही तर आपण कालच्यासारखं भिजून जाऊ पावसात. मग तो पण पळतच निघाला उड्या मारत. त्याला घेऊन आले घरी आणि त्यानंतर दोन वाजता पाऊसच चालू झाला. एवढा धोधो पाऊस चालू झाला ना की पाऊस उघडायचं काही नावच घेत नव्हता. खूप लेटच्या साडेचार पाच वाजता पाऊस उघडला आणि पाऊस पडत होता. मग Varadला मॅगी पण खायची होती, मग मी त्याला मॅगी वगैरे करून दिली, त्याला झोपी वगैरे लावलं. तर अशी आज माझी किचनची क्लिनिंग झाली आणि माझा किचन कसा वाटतोय, छान वाटतोय ना? तर मला तर माझा किचन खूप आवडतो. आणि हे पहा इथं किचन एकदम क्लीन झालेलं आहे. आता ह्या फ्रीजचा राहिलेला आहे साफसफाई करायची फ्रीजवरची, तर ती फ्रीजवरची साफसफाई मी नंतर करेलच. पण किचन तर एकदम छान झालेलं आहे साफ करून. तर साफसफाई करू त्या दिवशी किचन खूप भारी वाटतो आणि नंतर ना जसं हातात येईल तसं तिथं ती वस्तू ठेवली जाते. चला असू द्या, परत परत साफ करायचा, परत परत व्यवस्थित करायचा. तर ना मी आता दिवे पण घासून घेतले. इथं किचनवरतीच होते दोन दिवे जे काळे झाले होते खूप, तर ते पण असे स्वच्छ घासलेले आहेत. आणि हे मी कशाने घासलेले आहेत तर मी हे पितांबरीने नाही घासले, तर मी एक जेल आणलं होतं, स्वामींच्या केंद्रामध्ये गेले होते ना, तिथे एक जेल मी बघितलं, तर म्हटलं चला ट्राय करूया, म्हणून मी ते जेल आणलं होतं. तर ते जेलचे फक्त दोन तीन थेंब टाकायचे आणि घासायचे. जर तुमचा दिवा जास्त काळा झाला नसेल तर तो ना छान निघतो, म्हणजे दोन तीन थेंब टाकले तरी. तुम्ही पाहू शकता मी इथं जे दोन तीन थेंब टाकले आणि लगेच ते चकचक निघायला लागलं. पण दिवा खूप काळा झाला असेल तर ह्या जेलने पण निघत नाही, त्यामुळे दिवा जास्त काळा होऊनच देऊ नका. आता माझा झाला होता काळा, कारण माझ्याकडं दोन तीन दिवे आहेत, मग मी पलटून अलटून पलटून दिवे लावत असते. तर रात्री पाऊस पडत होता त्यामुळे रात्री असं वरणफळ बनवलं होतं, म्हटलं छान गरमागरम वरणफळ बनवूया. तर असं आमचं जेवण होतं रात्रीचं आजचं. आणि आज काम करून खूप दमले होते, त्यामुळं मग असं लाईट लाईट हलकं फुलकं जेवण केलं. पापड पण तळले होते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा.